श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी चराचरात आहे. आजूबाजूला प्रत्येक मानवाच्या रूपात, प्रत्येक प्राणी मात्रात आपले स्वामी आहेत. अशीच एक स्वामींची कथा मी घेऊन आलेली आहे की महाराजांनी रामशास्त्रींना कार्तिकी स्वामींच्या रूपात दर्शन दिले. समर्थ म्हणतात की जाऊ नको दर्शनाला. समर्थ काय म्हणतात की जाऊ नकोस दर्शनाला. स्वामींची अनन्य सेवेकरी श्री रामशास्त्री कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाण्याची इच्छा झाली आणि परवानगी घेण्यासाठी स्वामी महाराजांकडे तशी इच्छा बोलून दाखवतात ते. त्यावेळेस जाऊ नकोस दर्शनाला असे स्वामी बोलले. तेव्हा श्री रामशास्त्री ह्यास थोडंसं वाईट वाटलं. तसेच येथील श्री बाबा सबनीस ह्यांनीसुद्धा स्वामींची आज्ञा भंग करू नका असे सांगितले आणि श्री रामशास्त्री दर्शनाला गेले नाही. परंतु त्यांच्या मनात कार्तिक स्वामींच्या दर्शनाची तळमळ राहिली. पुढे कार्तिक पौर्णिमेचा दिवस उजळतो. श्री रामशास्त्री स्नानसंध्या करून स्वामींच्या दरबारात येतात. त्या दिवशी भरपूर गर्दी होती. स्वामींची मंगलारती झाली आणि स्वामी महाराज कमरेवर हात ठेवून उभे राहिले. तितक्यात श्री रामशास्त्री यांना स्वामींच्या ठिकाणी 6 तोंडे वगैरे स्वरूपात कार्तिक स्वामींची मूर्ती दिसू लागली. श्री रामशास्त्रींच्या डोळ्यातून घळाघळा भक्तीचे अश्रू वाहू लागले आणि रामशास्त्रींच्या डोळ्यातून घळाघळा भक्तीचे अश्रू वाहू लागले. ते भक्तीच्या भावनेने ओतप्रोत भरून गेले आणि भरपूर स्तुती करू लागले. श्री रामशास्त्री यांनी आपला अनुभव सर्वांना सांगितला आणि सर्वांना फार आश्चर्य वाटले. याच्यावरून आपण हाच बोध घेऊ शकतो की आपल्या चराचरात, आपल्या आजूबाजूला स्वामी आहेत. प्रत्येक देवदेवतात स्वामींचे रूप आहे आणि ही जर दृढता आपण स्वामींच्या चरणी ठेवलं तर आपल्याला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक प्राणीमात्रात स्वामीच दिसत आहेत. बोला अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.